नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोचीतील हॉटेल ग्रीनफील्ड प्रांगणात कोरोची काँग्रेस कमिटीच्या वतीने चंद्रकांत आवळे यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुका अहिल्यादेवी नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याने त्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, काँग्रेस कमिटी अध्यक्ष पोपट शिंदे, कार्याध्यक्ष रशीद ढालाईत, उपाध्यक्ष नरेश गायकवाड, दारासिंग सगरे, महिला अध्यक्ष दमयंती उकिरडे, वंदना शिरसाटी, ग्रामपंचायत सदस्या हलिमा संधी, वंचित बहुजनची शीतल माने, राजू कारले, इम्तियाज शेख, गौतम कांबळे, राहुल गायकवाड, श्यामगोंडा पाटील, अस्लम संधी, गणेश गुरव, राहुल शिंदे यांचेसह आदी हितचिंतक, शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.
आज या ठिकाणी चंद्रकांत आवळे आमचे मामा हे गेले 20 वर्ष अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेच्या माध्यमातून सेवा करत असताना त्यांनी वेगवेगळी पदं या ठिकाणी त्या अहिल्यादेवी पतसंस्थेच्या, अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेच्या या याच्यावरती आपली वेगवेगळी पदं भूषवली. गेली ते 20 वर्ष संचालक म्हणून आहेत. त्यांनी एक वर्ष या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आत्ता त्यांची तज्ज्ञ संचालक म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. आमचे मामा सातत्यानं समाजकार्यात असणारे व्यक्तिमत्व आहे. या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना कर्ज उपलब्ध करून देऊन व्यवसाय उपलब्ध करण्यासाठी सातत्यानं मदत केलेली आहे. अनेक लाभार्थ्यांना कर्ज मिळवून देऊन आपले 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 व्यवसाय या ठिकाणी उभे करण्यासाठी त्यांचा सातत्याने या पतसंस्थेच्या माध्यमातून प्रयत्न असतो. त्याचंच फळ म्हणून आज या ठिकाणी परत त्या बॉडीने या ठिकाणी मागासवर्गीय कोट्यातून आमच्या मामाची या ठिकाणी तज्ज्ञ संचालक म्हणून बिनविरोध निवड केली. त्याबद्दल मामांचं आमच्या मनापासून अभिनंदन करतो. त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असेच पद्धतीचं काम सातत्यानं होत राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करू माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोरोची गावचे आमचे मित्र माननीय चंद्रकांत आवळे यांची अहिल्यादेवी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेच्या संचालकपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल आम्ही चंद्रकांत आवळे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी हॉटेल ग्रीनफील्ड येथे जमा झाले आणि त्यांना आम्ही सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.